शिरपूर तालुक्यात मोठी कारवाई, एकावन्न लाख रुपयांचा गांजा जप्त, आरोपी फरार. शिरपूर तालुका पोलीस ठाणे आणि वन विभागाच्या संयुक्त कारवाईत एकावन्न लाख सत्तावीस हजार पाचशे रुपयांचा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. शिरपूर तालुक्यातील दुर्गम वन क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गांजाची लागवड केल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या नेतृत्वाखाली छापा टाकण्यात आला. पोलिसांना माहिती मिळाली की आसरापाणी गावातील भियासिंग दिलदार पावरा आपल्या वन जमिनीत गांजाची झाडं तोडत आहे आणि लवकरच संपूर्ण माल नष्ट करण्याच्या तयारीत आहे. त्यानुसार त्वरित कारवाई करत पोलिसांनी घटनास्थळी एकशे बारा किलो सुका गांजा आणि आठशे किलो ओली झाडे जप्त केली. यानंतर पुढील तपासादरम्यान हडाखेड गावच्या वनजमिनीत अंदाजे बाराशे किलो गांजाच्या झाडाची लागवड आढळून आली. हा परिसर वनपट्टाधारक दशरथ रिषा पावरा यानं कसत असल्याचं वन विभागाच्या नोंदीतून स्पष्ट झालंय. या ठिकाणी आढळलेल्या गांजाची किंमत चोवीस लाख रुपये असल्याचा अंदाज आहे. पोलीस कारवाईची माहिती मिळताच आरोपी पळून गेले. त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज कचरे करत आहेत.
काल दिनांक चौदा दोन पंचवीस रोजी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती की आसरापाणी शिवारातील भियासिंग दिलदार पावरा याने तो कसत असलेल्या जमिनीमध्ये गांजाची लागवड केलेली आहे आणि तो काही प्रमाणात सुकलेला गांजा त्या ठिकाणी झाडावरून काढत आहे. त्याच्यावरून आम्ही काल माननीय पोलीस अधीक्षक सह यांच्याशी पत्रव्यवहार करून छापा कारवाईसाठीची परवानगी प्राप्त केली आणि रात्री छापा कारवाईला उशीर होणार असल्याने आणि अपरात्र होणार असल्याने ते घटनास्थळ संरक्षित करून नंतर आज सकाळी आमच्यासोबत वन विभागाचे अधिकारी आणि स्टाफ यांनासुद्धा घेतलं आणि आसरापाणी ठिक पाणी शिवारामध्ये त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथे साधारण अकरा लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा एकशे बारा किलो सुका गांजा आणि आठशे आठशे किलो सोळा लाख रुपये किमतीचा ओला गांजा त्या ठिकाणी मिळून आला. त्याच्यानंतर वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे यांनी त्यांच्या टीमला परिसरामध्ये अजून कुठे काही गांजा आहे का याच्यासाठी पाठवले असता साधारण पाच किलोमीटर अंतरावरती हडाखेड शिवाराच्या वनजमिनीमध्ये पुन्हा आम्हाला एक क्षेत्र वनपट्टाधारक दशरथ पावरा हा कसत असलेले गांजाने या पिकाची लागवड केलेले मिळून आले. त्या ठिकाणी सुद्धा सोबत आणलेल्या टीमसह छापा कारवाई करून पंचनामा केला असता साधारण बारा हजार किलो गांजाची झाडे मिळून आली. त्यांची किंमत चोवीस लक्ष रुपये आहे. एकूण ह्या दोन्ही ठिकाणावरून एकावन्न लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा सुका आणि ओला असा गांजा जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल श्री अनिल शिरसाट यांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिलेली आहे आणि तपास पी एस आय कचरे हे करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक Kishor Kale sir, S D P O Shri Sunil Gosavi sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीम shirpur taluka पोलीस स्टेशनच्या टीमने केली आहे. तसंच दुसऱ्या एका क्षेत्राची माहिती ही वन परिक्षेत्र अधिकारी काशीनाथ देवरे यांना आज मिळाली होती आणि त्याची सुद्धा कारवाई संयुक्तपणे आम्ही केलेली आहे.
Loknayak news.